Hi friends, Learn Chess Quickly and Simply या माझ्या युट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. फ्रेंड्स, मागील तीन चार आठवड्यापासून आपण चेस खेळत असताना आपल्याकडनं नकळत होणाऱ्या साध्या साध्या चुकांचं विश्लेषण ह्या ठिकाणी करत आहोत. प्रत्येक चूक मी इथे तुम्हाला डिटेलमध्ये सांगत आहे. जवळजवळ चार पाच चुका आतापर्यंत आपल्याकडनं ज्या होतात तर त्याचं विश्लेषण आणि ते होऊ नये म्हणून आपण काय काळजी घेतली पाहिजे हे देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आज अशीच एक महत्वाची चूक त्याच्याविषयी आपण विश्लेषण करणार आहोत. चला तर मग खेळा चेस रहा फ्रेश मध्ये आपण पाहूयात किती कोणती महत्वाची चूक आहे जी नकळत घडल्या जाते आपल्याकडनं. तर बघा, ह्या ठिकाणी मी ही अशी कंडिशनच तुम्हाला दिलेली आहे. बोर्डावरची स्थिती बघा. काही काही वेळेस काय होतं की समोरचा जो खेळत असतो तोही चांगला खेळतो ना आपणही त्याच्यापेक्षा छान खेळत असतो, पण आपण हा विचार नाही करत की तो आपल्यापेक्षा चांगला खेळू शकेल एखाद्या वेळेस. म्हणजे ही चूकच आहे आपली की समोरचा काय खेळतोय ह्या आणि त्यांनी जी चाल खेळलेली आहे तर ती का खेळली ह्याचा विचार आपण करायला पाहिजे आणि मगच आपली चाल खेळायला पाहिजे. आता बघा, ह्या ठिकाणी ब्लॅकने आपली क्वीन आणलेली आहे एच फोर ला. जर तुम्ही वरवर पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल, अरे हा तर फ्री पीस द्यायला लागला, एवढी महत्वाची क्वीन आणि चक्क ह्या ठिकाणी ठेवली, आता ही क्वीन याला मारून देणार, असा विचारही व्हाईटने जर केला, खुश झाला व्हाईट सुद्धा जसे तुम्ही झालेले आहात. पण काय होतंय बघा, जर ह्या व्हाईटने ही क्वीन या ठिकाणी मारली, त्याचा इथला कंट्रोल सुटलेला आहे क्वीनचा बघा, आणि मग क्वीन गेली, पण ह्या ठिकाणी ब्लॅकने चेकमेट केलेलं आहे व्हाईटला. म्हणजे किती मोठी चूक ह्या व्हाईट कडनं झालेली आहे जर त्यांनी विचार नाही केला तर. म्हणून ह्यासाठीच मी सांगितलेलं आहे की आपली ही जी महत्वाची चूक आहे ह्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. जेव्हा आपण खेळतोय की एवढी चक्क त्यांनी समोर आणले क्वीनच्या समोर क्वीन, तर काहीतरी विचार करून आणलेला आहे. आता पहिलं आपण पाहिलेलं आहे की ह्या क्वीनने जर ह्या क्वीनला मारलं तर काय होतंय, इकडे चेकमेट होतंय. म्हणजे आता इथे अडचणीत कोण आलेला आहे, व्हाईट. मग अशा वेळेस व्हाईटला बेटर मूव खेळावी लागणार आहे. ती कशी, समजा आता त्यांनी असा विचार केला की मला क्वीन वाचवायची, जाऊ दे आता मी क्वीनने क्वीनला नाही मारत बाबा, मी क्वीन ह्या ठिकाणी घेतो, तर काय होणार आहे, ह्या ठिकाणी लगेच चेकमेट होईल. आणि जरी वाटलं इथून इथे जरी त्यांनी घेतला की मी ह्या रूकला अडवलंय, हा रूक काही आता येणार नाही आणि मी माझी क्वीन ह्या ठिकाणी घेतली आहे, पण तरी सुद्धा ब्लॅकची क्वीन काय करणार आहे, हा पॉन कॅप्चर करेल आणि पुन्हा ह्या ठिकाणी चेकमेट होऊ शकतं. जास्तीत जास्त इथे आलं तरी पुन्हा हा इथे येऊ शकतो. तर अशा पद्धतीने ही मूव आपली वाया गेलेली, म्हणजे ही आपल्याला योग्य मूव नाहीये. मग आता बेटर मूव, चांगली मूव, योग्य मूव अशी ही सगळ्या प्रकारची आपली चाल कोणती आहे, तर बघा, समजा आपण हा पॉन ह्या ठिकाणी घेतला तर काय काय होणार आहे बघा.
सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे हे आपली क्वीन जी आहे त्याला प्रोटेक्शन मिळालेलं आहे आणि त्या क्वीननी ह्या ठिकाणी पण प्रोटेक्शन दिलेलं आहे, म्हणजेच डिफेन्स करतोय की रुकने जर इथे आला तर क्वीन त्याला बरोबर कॅप्चर करणार. त्याचबरोबर आता क्वीनला ह्या हा पॉन कॅप्चर करून चेकमेट करता येणार नाहीये, कारण ह्या ठिकाणचा रस्ता अडवलेला आहे. एक महत्वाची गोष्ट ही झाली, दुसरी ही झालेली आहे. तिसरं म्हणजे आता जर समजा त्या, त्यातूनही जर त्यांनी इथे ह्या रुकला आणलेला असेल तर क्वीन ह्याला कॅप्चर करणार. मग ह्यानी ह्याला जर मारलं तर काय होतं? आता आपण पाहिलं की रूक इथे आणला तर क्वीन ह्याला बरोबर कॅप्चर रूकला करणार आणि परत त्याचं हे वाचणार. मग जर समजा ह्या क्वीननी ह्या पॉनला मारलं तर ह्या ठिकाणी काय होतंय की जरी समजा पुढचं चाल त्यांनी इकडची खेळ तरी त्याला नंतर समजा ह्याने परत इथे घेतलेलं आहे, ह्याने याला मारलं, झालं, बिशपनी क्वीन घेतलेली आहे. इथे एक्सचेंज होऊ शकतं पण जे चेकमेट होण्याचे चान्सेस होते तर ते कमी आहेत. ह्या ठिकाणी बिशपनी इथे घेतलेला आहे, किंग इकडे आलेला आहे, रुकने परत त्याची चाल खेळली, इथे चेक दिला. तर अशा वेळेस हा किंग जो आहे तर रूक इथे न घेता ह्या ठिकाणी त्याला जायला पळवाट सापडलेली आहे. म्हणजे आपण अशा पद्धतीने जर पॉन हा आपली बेटर मूव आहे, या ठिकाणी पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवते की जेव्हा आपण क्वीन खेळली ब्लॅकनी की त्याच्यासोबतच आपली बेटर मूव काय राहणार आहे, ही राहणार आहे. ते याच्यासाठी की त्यामुळं एक प्रकारे मगाशी सांगितल्याप्रमाणे तिन्ही गोष्टी घडणार नाहीत. इथनं चेक मिळणार नाहीये, इकडनं त्याला चेकमेट करता येणार नाहीये. त्याचबरोबर जर त्यांनी क्वीननी पॉनला मारलं तर त्याची पण क्वीन जाणार आहे आणि मग पर्यायाने किंगला जागा पुढे भेटणार आहे. तर अशा पद्धतीने समोरच्याची चाल लक्षात घेऊन त्याच्या सगळ्या याचा अनालाइज करायचा गेमचा आणि मग आपण आपला गेम खेळायचा, आपली चाल खेळायची आहे. तर ही गोष्ट केली तर आपण नक्कीच गेम जिंकू शकतो आणि ही महत्वाची चूक आपण टाळली पाहिजे. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ नक्कीच आवडणार आहे, कारण तुम्हाला सुद्धा लक्षात येईल की आपण अशा पद्धतीने गेम अनालाइज केला पाहिजे. तर आता बघा, आणखीन सुद्धा एक गंमत याच्यामध्ये होऊ शकते की प्रत्येक वेळेस क्वीननीच पॉन मारेल तो असं नाही, त्याला असं वाटेल की अरे वा जाऊ दे आता आपण बिशपने मारू आणि आपला ह्या क्वीनला जे आहे तर हे करून देऊ, पॉन याचा जाईल, म्हणजे आपल्याला आपण पीसअप होणार, तो पीस डाऊन होईल व्हाईटचा. मग अशा वेळेस व्हाईटने अजून एक चाल कोणती खेळली पाहिजे बघा ह्या ठिकाणी.
आता इथे झालं काय, म्हणजे इथे मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं व्हाईट खुशीत होतं, त्यांनी डायरेक्ट क्वीननी क्वीनला मारलं होतं, तसं आता ह्याचं झालेलं आहे. त्यांनी बिशपनी पॉन मारला आणि इथे काय झालेलं आहे, फोर्क होतोय बघा ह्या ठिकाणी. म्हणजे यांनी पॉन ही चाल खेळलेली आहे ना, क्वीनला इकडे येता येतंय. आता ह्या दोन्हीपैकी एक तर जाणारच आहे काही जरी हे झालं तरी, कारण समजा त्यांनी आता क्वीननी मारला तर हा पॉन त्याला मारणार, म्हणजे इथे त्याचा लॉस होणार. बिशपने जरी मारला तरी साधा पॉन, पॉनसाठी हा बिशप जाणार. म्हणजे अशा पद्धतीने असंच काही नाही की व्हाईटच अडचणीत येऊ शकतो, पण जर समजा ब्लॅकने सुद्धा तिची चाल समोरच्याची विचार केला नाही की व्हाईटने असं मुका खेळली तर त्याला हे असं घडू शकतं. म्हणजे दोन्ही शक्यता मी तुम्हाला ह्या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. तर व्हाईट जरी खेळत असला, ब्लॅक जरी खेळत असेल तरी प्रत्येकाला एकमेकांची चाल का खेळलेली आहे ही लक्षात घेऊनच आपली पुढची चाल खेळली पाहिजे. तर आता तुम्हाला सुद्धा हे नक्कीच लक्षात आलं असेल, म्हणजे तुम्ही कुठल्याही साईडने खेळा पण विचारपूर्वक खेळा. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि हो, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.